सहाव्यांदा आमदार बाळासाहेब पाटील हे निवडणुकीला उतरलेले आहेत, पाच वेळा त्यांना यश मिळालेलं आहे. त्यांच्या अ, त्यांची कायम भूमिका राहिली की वैचारिक लढाई आहे, परंतु समोर जो उमेदवार आहे त्यांच्यावर तीनशे दोन सारखा गुन्हा आहे. काय सांगाल, या लढाईत कसं पाहता तुम्ही?
मला वाटतं की बाळासाहेब पाटलांचा विजय हा निश्चित आहे, कारण राजकारणातलं एक सुसंस्कृत निष्कलंक असं व्यक्तिमत्व म्हणून बाळासाहेब पाटलांकडे उभा महाराष्ट्र पाहतो आणि नक्कीच बाळासाहेब पाटील विजयाचा षटकार हा मारतील. निष्ठा, स्वाभिमान, तत्व आणि राजकारण करत असताना जपलेली सुसंस्कृतता याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बाळासाहेब पाटील आहेत. आणि कराड उत्तरचे मतदार मला वाटतं की नक्कीच याची दखल घेतील आणि भरभरून मतं ही बाळासाहेब पाटलांना प्रचंड मताधिक्याने विजयी करतील.
हो, जो काही मी म- उल्लेख केला की तीनशे दोनचा गुन्हा समोरच्या उमेदवारावर आहे, याचा कुठं अ, त्यांना फटका बसला आणि भाजपनं उमेदवारी देण्यास विलंब केला होता.
मला असं वाटतं की अ, समोरच्याच्या विषयी बोलण्यापेक्षा आपली रेष मोठी करणं हे सुसंस्कृत राजकारणाचं लक्षण आहे आणि त्यामुळे मला वाटतं की बाळासाहेब पाटलांचं काम हे जास्त मोठं आहे. त्यामुळे समोरच्याचं जे काही आहे ते त्यांचं त्यांना लखला बसतो, जनता सर्व जाणते. त्यामुळे जनतेला बाळासाहेब पाटलांसारखं नेतृत्व मिळणं ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे आणि याची कराड उत्तरची जनता नक्की नोंद घेईल.
शेवटचा प्रश्न, शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडी किती जागा मिळवेल?
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि महाविकास आघाडी नक्कीच एकशे पासष्ट पेक्षा जास्त जागा या आमच्या विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे.
Thank you sir.